साता जन्माची पुण्याई बहिणा.
रवींद्र वस्त्र निकेतन घेऊन आले लाडकी बहीण रक्षाबंधन सेल. महाराष्ट्र हादरवून टाकणाऱ्या भन्नाट ऑफर्स 4 ते 17 ऑगस्ट. 600 रुपयांची तक्षशिला पैठणी फक्त 216 रुपयात. क्रंची इन्स्टा ट्रेंड साडी फक्त 441 मध्ये. डोला सिल्क साडी फक्त 396 मध्ये. कल्याणी सिल्क साडी फक्त 693 मध्ये. विशाल साडी 749 मध्ये. लेडीज ट्रेंडिंग कॉर्ड सेट फक्त 296 रुपयात. थ्री पीस ड्रेस फक्त 396 मध्ये. जेंट्स शर्ट एक घ्या एक मोफत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सांगली शामरावनगर येथे शिवाचार्य हिरेमठ महाराजांचे आध्यात्मिक प्रवचन उत्साहात. शैलेश पवार यांनी आयोजित केलेल्या सांगली प्रभाग क्रमांक 18 मधील सिंधी सांस्कृतिक भवन शामराव नगर या ठिकाणी समस्त हिंदू बांधव आणि लिंगायत समाज बांधव यांच्यासाठी भव्य शिवाचार्य हिरेमठ महाराजांचे आध्यात्मिक प्रवचन आयोजित केलं होतं.
या परिसरातील नागरिकांचा प्रतिसाद मिळाला आणि यशस्वीरित्या आध्यात्मिक प्रवचनाचा कार्यक्रम पार पडला. असंख्य हिंदू बांधव, तरुण वर्ग, महिला, लिंगायत बांधव उपस्थित होते. या परिसरातील विस्कळीत भाग, कष्टकरी गोरगरीब बांधव यांनी शैलेश पवार यांचे आभार मानले. अशा प्रबोधन, सांस्कृतिक, आध्यात्मिक कार्यक्रमाची या परिसरात सातत्याने गरज आहे, असे नागरिकातून बोलण्यात येत आहे. हा परिसर लवकरच स्वच्छ, गुन्हेगारी मुक्त, व्यसनाधीन मुक्त करू, अशी ग्वाही शैलेश पवार यांनी दिली. लिंगायत समाजाचे अध्यक्ष सुशील हडतरे आणि उपाध्यक्ष अशोक पाटील यांच्या हस्ते आध्यात्मिक प्रवचनास दीपप्रज्वलन करून सुरुवात करण्यात आली. यावेळी प्रमुख मान्यवर श्री रामलिंग घेवारे महाराज, माजी आमदार दिनकर पाटील, प्रकाश बिर्जे, सुरेश घेवारे, मार्केट यार्डातील व्यापारी सुरेश हिद्दुमुखी, फळ मार्केटचे व्यापारी सिद्धू तोडकर, प्रसाद हिरेमठ महाराज, महादेव स्वामी, दीपक स्वामी आणि लिंगायत बोर्डिंगचे सचिव सतीश मगदूम उपस्थित होते. मान्यवरांनी शैलेश पवार आणि त्यांच्या मित्रपरिवार आणि युवा मंचचे मनापासून आभार मानले. श्री शिवाचार्य महाराजांनी शैलेश पवार यांना आशीर्वाद देऊन त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, सांगली.